नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. हर हर महादेव. महाशिवरात्री ही वर्षातून एकदाच येणारी अत्यंत पवित्र रात्र आहे. या दिवशी केलेले जप, तप, दान, उपवास आणि सेवा यांना अनेक पटीने फळ मिळते असे शास्त्र सांगते. भगवान शिव हे भोळे आहेत, करुणामय आहेत आणि विशेषतः गरीब, प्राणीमात्र आणि निराधार यांच्यावर त्यांची कृपा लवकर होते. आपण सर्वजण विचार करतो, महाशिवरात्रीला असा कोणता उपाय करावा की ज्यामुळे आपल्या जीवनातील संकटे दूर होतील, दारिद्र्य निघून जाईल आणि शिवकृपा मिळेल. तर आज मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण प्रभावी उपाय सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास प्लीज लाईक करा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. महाशिवरात्रीला कुत्र्याला कोणता घास द्यावा? शास्त्रानुसार आणि लोकपरंपरेनुसार महाशिवरात्री दिवशी कुत्र्याला तुपात लावलेली चपाती किंवा गोड चपाती म्हणजेच गूळ तूप लावून द्यावी. घास कसा द्यावा? सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून ओम नमः शिवाय या मंत्राचा 5 वेळा किंवा 11 वेळा जप करावा. नंतर चपातीवर थोडे शुद्ध तूप लावा. शक्य असल्यास थोडासा गूळ ठेवा. मनोभावे प्रार्थना करा, हे भोळ्या शंकरा, या निराधार प्राण्याच्या रूपाने तुमच्या चरणी हा अर्पण करत आहे. माझ्या जीवनातील अडथळे दूर कर. आणि प्रेमाने तो घास कुत्र्याला द्या. कुत्र्याला घास का द्यावा? कुत्रा हा भैरवनाथांचा वाहन मानला जातो. भैरव हे भगवान शिवांचे उग्र पण रक्षण करणारे रूप आहे. कुत्र्याला अन्न देणे म्हणजे भैरवनाथांना संतुष्ट करणे असे मानले जाते. ज्या घरावर सतत संकटे, अडथळे, आर्थिक तंगी किंवा नकारात्मक ऊर्जा असते, अशा वेळी हा उपाय विशेष फलदायी ठरतो असे मानले जाते. या उपायाचे संभाव्य आध्यात्मिक फायदे: जीवनातील अडथळे कमी होतात, अचानक येणारी संकटे टळतात, नकारात्मक ऊर्जा कमी होते.
दारिद्र्य आणि आर्थिक अडचणी कमी होण्यास मानसिक बळ मिळते, पुण्यसंचय वाढतो, मनाला शांती आणि समाधान मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दान केल्याने अहंकार कमी होतो आणि मन पवित्र होते. आणि जिथे मन शुद्ध असते तिथे शिवकृपा आपोआप येते. लक्षात ठेवा, हा उपाय श्रद्धेने करा, अंधश्रद्धेने नाही. फक्त घास दिल्याने चमत्कार होतो असे समजू नका, परंतु श्रद्धा, चांगले कर्म, सकारात्मक विचार, मेहनत यांचा संगम झाला की जीवन बदलते. महादेव आपल्या कर्मानुसार फळ देतात. मैत्रिणींनो, महाशिवरात्री ही केवळ एक रात्र नाही, ती आपल्या आत्म्याला जागवणारी, मनाला पवित्र करणारी आणि जीवनाला दिशा देणारी रात्र आहे. भोळाशंकर हा इतका दयाळू आहे की तो राजालाही स्वीकारतो आणि रंकालाही. त्याला फक्त एकच गोष्ट हवी असते, ती म्हणजे निस्वार्थ भाव. आपण मंदिरात जाऊन मोठमोठ्या पूजा करू शकतो, अभिषेक करू शकतो, दुग्धाभिषेक करू शकतो, पण एखाद्या भुकेल्या प्राण्याला प्रेमाने दिलेला एक घास हा हजार अभिषेकांपेक्षा मोठा ठरतो. कारण त्या घासामध्ये असते करुणा, त्या करुणेमध्ये असतो शिव. आणि जिथे शिव आहेत तिथे भीती नाही, तिथे दारिद्र्य नाही, तिथे संकट नाही. जर तुमच्या जीवनात अडचणी असतील, काम अडकले असेल, घरात सतत तणाव असेल, आर्थिक समस्या असतील, तर या महाशिवरात्रीला एकदा हा छोटासा उपाय करून पहा. पण त्यासोबत मेहनत, प्रामाणिकपणा आणि सकारात्मक विचार सोडू नका. महादेव एका हाकेला धावून येतात असे म्हणतात, पण ती हाक मनापासून असावी लागते. चला तर मग या महाशिवरात्रीला आपण संकल्प करूया, कुणालाही त्रास देणार नाही, एखाद्या गरजूंना मदत करू, प्राणीमात्रांवर प्रेम करू, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू आणि विश्वास ठेवा. भोळाशंकर तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करून शांती, समाधान आणि यशाचा प्रकाश नक्कीच देईल. हर हर महादेव. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.